सर, आज लोकं गर्भसंस्कारापेक्षा मॅटर्निटी फोटोशूटला जास्त महत्त्व देत आहेत.
मॅटर्निटी फोटोशूट हे आपलं कल्चर नाही आहे.
हं.
आपल्या संस्कृतीमध्ये गर्भसंस्कारांचं कल्चर होतं आणि ते आजही फॉलो केलं तर त्याचं उत्कृष्ट परिवर्तन आपल्याला बघायला मिळतं. मॅटर्निटी फोटोशूटमध्ये तुम्हाला टेम्पररी आनंद मिळेल, काही मेमरीज जपल्या जातील, बट त्याचा बाळाला कसलाही फायदा होत नाही आहे.
बरोबर.
बट गर्भसंस्कारांची ही अशी संस्कृती आहे, असं कल्चर आहे, जे जर या 9 महिन्यांमध्ये फॉलो केलं गेलं तर त्याचा परिणाम बाळासोबत आयुष्यभरासाठी राहणार आहे. सो आयुष्यभर एक आई गर्भसंस्कारांच्या माध्यमातून गर्भात वाढणाऱ्या त्या बाळाला जन्मजात स्वभाव, स्वरूप, संस्कार आणि कपॅसिटीचं हे वरदान देत असते.
हां.
सो आज जर का हे दिलं ना तर भविष्यात या बाळाला दुसरं कदाचित काही देण्याची गरज पडणार नाही.
हो.
म्हणजे जन्मानंतरचं संपूर्ण आयुष्यामध्ये एखादं व्यक्तिमत्व किती उंचीवरती पोहोचणार आहे, किती यशस्वी होणार आहे, किती सफल होणार आहे, हे जन्माआधीच्या 9 महिन्यांवरती डिपेंड राहतं. कारण काही व्यक्तिमत्व असतात ती जन्मजातच, क्षेत्र कोणतंही असो, ज्या क्षेत्रात जातील त्या क्षेत्रात यशाच्या उच्च शिखरावरती पोहोचणारे असतात.
हां.
याचं उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंदांना आपल्याला सांगता येईल. स्वामीजींच्या आईंनी 9 महिन्यांमध्ये गर्भसंस्कारांची प्रोसेस फॉलो केली. त्यामुळे आईला माहिती होतं की माझं बाळ भारत परिक्रमेला जाऊ किंवा शिकागो परिषदेला जाऊ, ते जिथे जाईल तिथे आपल्या देशाचं आणि आईवडिलांचं नाव रोशन केल्याशिवाय राहणार नाही. आई निश्चिंत होती. मग हे कसं शक्य झालं तर याच गर्भसंस्कारांच्या प्रोसेसमुळे.
हो.
एका बाजूला हे गर्भसंस्कारांचं कल्चर आहे जे आयुष्यभराची शिदोरी म्हणून बाळाला मिळणार आहे, आणि एका बाजूला मॅटर्निटी फोटोशूट आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टींचं कंपॅरिझन केलं तर कधीही गर्भसंस्कार हे करायलाच हवे, त्याचं महत्त्व खूप आहे.
हो.